महायुतीची नेते मंडळी चुकीचा प्रचार करून महिलांची दिशाभूल करतायत. छत्रपती ताराराणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांच्या विचारानं चालणाऱ्या महाराष्ट्रातील महिला कधीच महायुतीच्या फसव्या प्रचाराला बळी पडणार नाहीत. सर्व पातळ्यांवर अपयशी ठरलेलं महायुतीचं सरकार राज्यातून हद्दपार होईल, असं प्रतिपादन अहिल्याबाई होळकर यांचे वंशज भूषणसिंह राजे होळकर यांनी केलं. पेठवडगावमध्ये निघालेल्या पदयात्रेत ते बोलत होते. दरम्यान पेठवडगावमधील यादव आघाडी आणि युवक क्रांती दलाच्या वतीनं राजू आवळे यांना पाठिंबा देण्यात आला.
पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांचे वंशज भूषणसिंह राजे होळकर यांच्या उपस्थितीत पेठवडगावमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार राजूबाबा आवळे यांची पदयात्रा झाली. छत्रपती शिवाजी महाराज चौकातून पदयात्रेला सुरुवात झाली. संपूर्ण पेठवडगाव शहरातून निघालेल्या या पदयात्रेला माजी आमदार राजीव आवळे, माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ उपस्थित होत्या. यावेळी बोलताना आमदार राजूबाबा आवळे म्हणाले, कोणताही गटतट न पाहता आजवर विकास कामं केली. पहिला निधी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळा सुशोभीकरणासाठी दिला, याचा मला सार्थ अभिमान आहे. गेली 5 वर्ष जनतेशी कायम थेट संपर्क असून यादव आघाडीच्या प्रमुख विद्याताई पोळ यांच्यासह असंख्य नागरिकांनी पाठबळ दिल्यानं माझा विजय निश्चित आहे. यावेळी माजी आमदार राजीव आवळे, माजी नगराध्यक्षा विद्याताई पोळ, युवा नेते गुरुप्रसाद यादव यांची भाषणं झाली. विशेष म्हणजे राजूबाबा आवळे यांना युवक क्रांती दलाच्या पदाधिकाऱ्यांनीही पाठिंबा दर्शवला. तर भूषण राजे होळकर यांनी राज्यात महाविकास आघाडी सत्तेवर येईल त्यासाठी हातकणंगलेमधून राजूबाबा आवळे यांना विजयी करा असं आवाहन केलं. यावेळी अभिजित पोळ, लता सूर्यवंशी, शिवसेना शहर प्रमुख संदीप पाटील, फिरोज बागवान, सचिन चव्हाण, राजेंद्र देवस्थळी, परवीन फकीर, संगीता मिरजकर, लता सूर्यवंशी, उर्मिला उंडाळे, स्नेहल भोसले, रमेश पाटील, अप्पासाहेब पाटील, अजय थोरात, संतोष चव्हाण, शरद पाटील, भीमराव साठे, दीपक खरोसे, देवेंद्र राणे यांच्यासह नागरिक उपस्थित होते.